आपण काय छान आहे ढोल्या गणपती. तरी पण इथे काय रेट पासून स्टार्ट आहेत मूर्त्या?
आपल्या इथे ना 3-3.5 हजारापासून होत.
3-3.5 हजार पासून आहे. बुकिंग कधीपर्यंत चालू आहे तुमची?
चालूच असतं.
बुकिंग कंटिन्यू चालू. ओके. पॅरिसची आहे ही.
शाडू माती.
ही शाडू मातीची मूर्ती आहे. हे तुम्ही बनवून कस्टमाइज करून देता का हे? ओके. आणि ह्याचा काय चार्ज आहे? 250 रुपीज. Very good. इकडे सगळीकडे तुम्हाला गणपतीच गणपती बघायला भेटतील. सगळे गणपतीचे शॉप्स आहेत इकडे. हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सो आज आम्ही जात आहोत करी रोडमध्ये. करी रोड येथे गणपती बनतात खूप सुंदर आणि अर्ध्या मुंबईला गणपती तिथूनच प्रोव्हाइड होतात. तर आता आम्ही तिकडे जात आहोत. तर हा आशू आहे माझा फ्रेंड. तर यांच्या घरचा गणपती पण करी रोडमध्येच बनत आहे, करी रोड gansankul येथे. तर आपण आता जात आहोत आणि आता बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्त्या बघायला भेटतात आणि भरपूर व्हरायटीज असतात तिकडे मूर्त्यांच्या. तर चला माझ्याबरोबर व्हिडिओला स्टार्ट करूया. रोड स्टेशनवरून डायरेक्ट आलात ना की हे सरळ आमदार विठ्ठल चव्हाण प्रतिष्ठान म्हणून आहे आणि हा गेट आहे gansankul. तर इथे तुम्ही कोणालाही विचारलात ना तर तुम्हाला कोणी पण सांगेल gansankul कुठे आहे. इथे सगळे गणपती बनतात, कारखानाच आहे आतमध्ये. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, ही मोठा बोर्डच लिहिला आहे गणसंकुलचा. आणि इकडे पण बघा किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत गणपतीच्या. वाव.
तो आपण मार्केटला गेले तर
तर हे बघा इथे अमर आर्ट्स म्हणून आहे, त्यांच्याकडे कलेक्शन बघा गणपतीचं किती सुंदर आहे. आणि हा पिंकवाला किती छान आहे ना. वाव.
मूर्ती वरती आहे मला.
बनतायत ना, असू दे, चप्पल काढत. फ्रेंड्स बघा इकडे मूर्त्या बनतायत आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत इकडे. वाव, हा गणपती बघा किती सुंदर आहे. छोटासा आहे पण किती सुंदर गणपती आहे. वाव.
कच्चे गणपती.
पेनवरून आणता गणपती आणि मग इथे मग हे आर्ट फिनिशिंग करता फक्त.
फिनिशिंग.
आणि हे आतमध्ये जे बनवत आहेत ते
ते घासकाम फिनिशिंग करणे.
घासकाम म्हणजे फिनिशिंग.
कच्ची मूर्ती असते ना, त्याला फिनिशिंग द्यावी लागते.
अच्छा, कच्च्या मूर्तीला फिनिशिंग देतात.
सो इकडे फिनिशिंगचं काम चालू आहे आणि हे दादा फिनिशिंग देतात मूर्त्यांना. मग हे कशाने फिनिशिंग देता तुम्ही? हे जाळी आहे का ही दादा?
हा.
आणि त्याच्याने फिनिशिंग देतात. वाव, मोठ्या मूर्त्या पण अशाच बनतात?
काय उंची काय आहे ना?
हो, पण मोठ्या मोठ्यांचं वेगळं असतं.
वेगळं असतं का? मग ह्याला कलर काम कधी करणार?
सुरूच आहे ना, हे झाल्यानंतर व्हाईट सुरूच आहे कलर काम.
हा,
हे नंतर फिनिशिंग, नंतर होलं भरणार, व्हाईट मारणार आणि त्याच्यानंतर पेंट करणार.
अच्छा, ओके. त्याच्यानंतर पेंट करणार. आणि ह्याच्यावरती काय म्हणजे हिरे वगैरे लावणार की फक्त पेंटिंग? पेंट कोणता यूज करता गणपती बनवण्यासाठी, गणपतीसाठी?
कोणत्या कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसं.
अच्छा, इथे शाडूच्या मातीच्या मूर्त्या पण बनतात काय?
बनवत नाही, घेऊन येतो आम्ही पेंट भरून.
त्याची असते रिक्वायरमेंट शाडूच्या मातीच्या मूर्त्यांची?
हो, बरेच आहेत ना तिथे समोर लावलेले आहेत ना बघा.
आहे तिथे मूर्त्या शाडूच्या मातीच्या. आणि काय म्हणजे स्टार्टिंग प्राइस काय आहे? इंच इंच प्रमाणे आहे का?
हां, 12 इंचाची असेल 3, 3.5.
3-3.5 हजार 12 इंचाची,
18ची 5.5.
18 5.5 आणि 20 इंच तसं.
जशी मूर्ती असेल तशी त्याच्यावर डिपेंड आहे.
ओके, खूप सुंदर. तुम्ही दोघेच करता काय?
आता तर दोघेच येतात ना, दोघं अजून असतात पोरं.
अच्छा, आता तरी दोघेच. वा मस्त. हा कारखाना कोणाचा आहे? तुमचाच आहे की
नाही, सुनील धीरज पांचाल.
कोणाचा?
सुनील धीरज पांचाल.
आणि मूर्त्या घ्यायचं असेल तर त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट करायचा.
हा, आमचा मॅनेजर आहे, त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट केलं तरी.
ओके, मॅनेजर आहे ते.
हा, त्यासोबत.
ओके, मूर्त्या किती सुंदर आहेत. शाडूच्या मातीच्या मूर्त्या कुठे आहेत? ह्या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत? ओके, खूप सुंदर. ही खूप सुंदर आहे ना, सिम्पल आहे पण शाडू मातीच्या मूर्त्या. वाव, किती सुंदर आहे. दादा, काय प्राइस असेल शाडूच्या मातीच्या मूर्तीची? 5.5. वर्क पण केलं आहे. 5,500 पर्यंत तुम्हाला भेटेल 2 फुटाची मूर्ती. ही पण बघा किती सुंदर आहे. दादा, तुम्ही मॅनेजर आहात काय?
नाही नाही,
अच्छा, हे वर्क करतायत. वाव, किती सुंदर आहे. आता कधीपर्यंत कारखाना ओपन आहे? बुकिंग कधीपर्यंत चालू आहे तुमची?
चालूच असतं.
बुकिंग कंटिन्यू चालू? ओके. आणि कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा?
कार्ड देतो मी.
हा, कार्ड द्या ना तुमचं.
खुशी, कार्ड दे ना.
ह्या एवढ्या मूर्त्यांवरती आर्ट बाकी अजून. हे कधीपर्यंत काम संपेल?
या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यामध्ये. हो, तेच ना. आणि ह्या सगळ्या बुकिंग आहेत.
कार्ड दे ना ऋषी.
हे कलर कोणते यूज करतात दादा गणपतीसाठी?
हे वॉटर बेस कर.
अच्छा, ही पीओपी आहे ना, प्लास्टर ऑफ पॅरिसची आहे ही.
शाडू मार.
ही शाडू मातीची मूर्ती आहे.
ना आता का मला सांग, अच्छा तुला सांगायचंय, त्याला कलर दिले ते बघ ना.
वाव, ही बघा, ही शाडू मातीची मूर्ती आहे. काम अजून बाकी आहे, पण किती सुंदर आहे मूर्ती. गणपतीच्या तर सगळ्याच मूर्त्या छान असतात, प्रश्नच नाही. आणि दादा, हिऱ्याचं काम वगैरे पण करता का तुम्ही मूर्तीवरती? पण ते कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसं ना? सो फ्रेंड, हे बघा, श्री गणेश चित्रशाळा यांचा कारखान्याचं नाव आहे. सुनील धीरज पांचाळ यांचा कारखाना आहे. आणि इकडे बघा, तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा. मूर्त्या खूप सुंदर व्हरायटीजमध्ये इकडे बनतात. खूप छान छान मूर्त्या आहेत. आणि जशा तुम्हाला मूर्त्या, कस्टमाइज मूर्ती पण बनते का दादा? नाही, कस्टमाइज नाही बनत. ओके, म्हणजे कोणाला वेगळं काही पाहिजे असेल तर जे इकडे अवेलेबल आहे तेच भेटणार ना? हो, पण इथे काम चालू आहे मूर्त्यांचं अजून. आणि कलर जर तुम्ही म्हणजे ज्यांना जर आता हे निळं धोतर पाहिजे असेल
तर कच्ची असेल मूर्ती तेव्हा बुक करायची मग.
तेव्हा बुक करायची. अच्छा, कलर कॉम्बिनेशन जे तुम्हाला पाहिजे असेल ते कच्च्या मूर्तीवरतीच भेटेल, असं रेडीमेड मूर्तीवरती नाही भेटणार. तुमचं नाव काय दादा?
सूरज.
सूरज. आणि इथे किती वाजता ओपन होतं? सकाळी 10:30.
हे 10:30, 10ला ओपन होतं.
आणि रात्री किती वाजेपर्यंत असतं?
12 वाजेपर्यंत.
12 वाजेपर्यंत. आणि फुल दिवस तुम्ही असता, पूर्ण दिवस?
हा.
बंद कधी असतो कारखाना? आता बंद नाही. <laughs> वा. पुढच्या वर्षीच्या पण बुकिंग्स ह्या वर्षी येतात का?
काय काय येतं.
अच्छा, खूप सुंदर, छान वाटलं तुमच्याशी बोलून. सो फ्रेंड, हे बघा इथे किती सुंदर मूर्ती आहे ही. ही विठ्ठलाचं रूप आहे. अच्छा, प्लास्टिक घातले म्हणजे बुकिंग आहे का?
नाही, ते डस्ट होते ना म्हणून.
अच्छा, डस्ट होते म्हणून. ओके, प्लास्टिक घातलं याच्यावरती कारण डस्ट होऊ नये वरती. मूर्ती एवढी सुंदर सजवली आहे. वाव. आणि या एवढ्या मोठ्या घरगुती नसतील ना दादा?
हा, घरगुती आहे.
कोणता हा मोठा गणपती घरगुती आहे का?
3 फूट आहे.
एवढे मोठे गणपती जातात घरगुतीसाठी? वाव. साईबाबाची पण घरगुतीच आहे का ही? <laughs> ही बघा, साईबाबा मध्ये घरगुती मूर्ती. वाव. जय मल्हार. हा जास्वंदाच्या फुलावरती बसलेला आहे.
येईल तेव्हा बघेल.
कुठे तुमचा गणपती?
अरे असं आहे बघ, पण तो कलर मारला तिकडे मागे आहे.
मोठा आहे.
हा.
वाव, ह्याचं काम बाकी आहे ना अजून? कलर करतोय. तू शिकवतोस काय कलर वगैरे करायला?
आता नाही शिकवत, स्टार्टिंगला.
शिकवता तुम्ही? तुमचे वर्कशॉप असतात काय?
नाही, आता चालू मध्येच.
आणि काय फीज आहे का याची?
नाही.
फ्रीमध्ये? जूनला चालू होतो.
मग आता पुढच्या वेळी.
तर आशूचा गणपती बनत आहे.
हा
हा वाला आहे गणपती, त्याचा अजून काम बाकी आहे. म्हणजे असाच आहे गणपती, तो नाहीये, असाच आहे सेम गणपती, पण काम बाकी आहे थोडं. तर चला अजून आपण दुसरे पण शॉप्स बघूया.
आपल्याला
वा, हे बघा, हे पूर्ण लाईनच आहे ही. ते सगळे गणपतीच्याच मूर्त्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि किती सुंदर गणपती बनवलेले पण आहेत इकडे. वाव,
मध्ये आहे आतमध्ये इकडे.
चल आतमध्ये. सार्थक आर्ट्स. वाव, किती सुंदर आहेत गणपती. तुमचं आहे ताई हे? खूप सुंदर आहेत गणपती. हा पण किती छान आहे. पाटीलांचा राजा. वा, हा घरचा गणपती आहे मग?
नाही, तो हे केलंय, तसं बनवलेलं आहे तिने, म्हणजे त्याची ऑर्डर.
अच्छा, नाही पण ही ऑर्डर जी आहे ती घरातल्या गणपतीची की दुसऱ्या म्हणजे मंडपाच्या गणपतीची आहे ही एवढी मोठी मूर्ती?
कोणती? नाही नाही, हे असंच बनवलं, त्याची ऑर्डर घेतो ना आम्ही, तो पण बनवून घेतो.
नाही, असंच बनवलंय. हा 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 अच्छा, हे तुम्ही बनवून कस्टमाइज करून देता का हे?
कस्टमाइज.
ओके, आणि ह्याचा काय चार्ज आहे?
250.
250 rupees. Very good. हे बघा, तुम्ही असं कस्टमाइज पण करू शकता तुमचं सरनेम जे आहे त्याप्रमाणे. आशू काय क्यूट आहे, खूप सुंदर.
हम्म.
ताई, हे शाडूच्या मातीचे आहेत की पीओपीचे?
या पीओपीचे आहेत आणि समोरचा जो मधला रॅक आहे तो पूर्ण शाडू.
हा तो मधला रॅक. अच्छा, तो शाडूच्या मातीचा आहे. वा वा, बघा हा पूर्ण रॅक जो आहे ना तो शाडूच्या मातीचा गणपती आहे. आणि ताई काय चार्ज आहे?
शाडूची माती 3000 पासून चालू आहे.
वाव, हे बघा, शाडूच्या मातीची जी प्राइस आहे ना ती 3000 पासून स्टार्ट आहे. पण त्याच्यामध्ये पण तुम्हाला किती छान छान व्हरायटीज बघायला भेटेल. हा बघा, हा सिंहासनवरती बसलेला आहे, खूप सुंदर, खूप सुंदर आहे. हा पण काय छान आहे ढोल्या गणपती. वाव, किती सुंदर आहे ना हा गणपती.
इकडे बनवता तुम्ही?
नाही, आमचं शिवडीला आहे.
शिवडीला कारखाना आहे तुमचा, मग तिथून बनवून इथे येतात आणि इथे सेल आउट करता तुम्ही फक्त.
शिवडीला आहे. आम्ही इथून तिथून बनवून आम्ही इथे
आणि कस्टमाइज मूर्त्या म्हणजे कोणाला कसं हवं असेल तरी तसं जानेवारीमध्ये बुकिंग आणि मग ते कस्टमाइज करून त्याचे चार्जेस वेगळे असतील की?
ते आम्ही जानेवारीत बुकिंग घेतो. जानेवारी फेब्रुवारीमध्ये बुकिंग घेतो. मग कस्टमाइज मूर्ती बनवतो. हो, जशी आता मूर्ती असेल तसे चार्जेस आहेत.
तरी पण इथे काय रेटपासून स्टार्ट आहेत मूर्त्या?
आपल्या इथे ना 3-3.5 हजारापासून मूर्त्या स्टार्ट.
3-3.5 हजार पासून. आणि हे कधीपर्यंत आहे म्हणजे चालू?
काय गणपती?
गणपती. अच्छा, आणि कधी चालू झालं आहे? जून मध्ये चालू झालं आहे काय?
हो, हे आम्हाला ना जूनच्या एंडिंग पर्यंत दिलेलं आहे स्टॉल. तिथून आम्ही स्टार्ट करतो.
अच्छा, वाव, मस्त आहे. आणि ताई तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर द्या, म्हणजे मी कोणाला माझ्या व्ह्युअर्सला वगैरे घ्यायचं असेल तर इथे येऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
माझं का
तुम्हीच असता ना इथे?
हो, मी आणि माझे मिस्टर आणि दीर, आम्ही तिघ जण असतो.
टायमिंग काय आहे?
10 पासून आम्ही इथे असतो 11 वाजेपर्यंत.
10 ते रात्री 11 वाजेपर्यंत.
11-12.
त्याच्यामध्ये येऊन तुम्ही बुक करू शकता. आणि इथे कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे सार्थक आर्ट्सचा, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या डिटेल्स देईनच तुम्हाला. आणि खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे. तरी पण याची काय कॉस्ट असेल या मूर्तीची?
कोणती? ही 2.5 फुटाची मूर्ती आहे. ती तुम्हाला जाईल 9 8.5 वर
9. वर्क केलं आहे म्हणून. अच्छा, हिऱ्याचं वर्क केलं आहे. अच्छा, विथ वर्क. खूप सुंदर. अच्छा, आता मला सांगा, याच्यामध्ये वर्क केलं नाही आहे, ह्याला फक्त कलर दिला आहे आणि करून मिळेल, पण त्याचे चार्जेस वेगळे.
करून मिळेल. हो, धोतर, फेटा, डायमंड त्याचे चार्जेस.
अच्छा, धोतर फेटा डायमंडचे चार्जेस वेगळे येणार. पण याला फेटा कसा लावणार म्हणजे तुम्ही?
ह्याच्यावर फेटा येतो
येतो. अच्छा, पण त्याचे चार्जेस वेगळे होतील.
वेगळे.
ओके, खूप सुंदर. आणि इथे आलं की थोडं प्रसन्नच वाटतं, म्हणजे मूर्तींनाच बघून खूप छान वाटतं ना, दिवस खूपच सुंदर जाईल असा. आणि तुमच्याकडे तर खूप सुंदरच आहेत. चंद्रावरती होता ना असं तुमचा? हा, तो चंद्रावरती. खूप छान आहे कलेक्शन, नक्कीच व्हिजिट करा फ्रेंड्स इकडे येऊन. आणि या ताई तुम्हाला सपोर्ट करतील. सो हे बघा, वेळे ब्रदर्स आहे इकडे. आणि इकडे फक्त तुम्हाला शाडू मातीच्या मूर्त्या बघायला भेटतील. इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे बघा, 8692001078. खूप सुंदर. हा छान आहे ना?
खाली बघ, आपलेच पाय लागायला.
हो हो. सो हे बघा, हे फक्त शाडू मातीच्या मूर्त्या ठेवल्या त्यांनी आणि किती सुंदर आहे त्यांच्याकडे. तुम्हाला पण यायचं असेल बुक करायला शाडू मातीची मूर्ती तर इथे नक्कीच या, कारण इथे तुम्हाला किती व्हरायटीज बघायला भेटतील. बनवताय, कलर चालू आहे वाटतं.
सो हे बघ, इकडे कलर काम चालू आहे शाडू मातीच्या मूर्तींचं. काका पण बनवतात. काका, हे कोणते कलर आहेत? ही शाडू मातीची मूर्ती आहे ना? आणि कोणते कलर आहेत हे?
कलर आता सेट नाही माहिती मला नाही.
Okay, water colour. तुम्ही इथे बनवता ना स्वतः? कारखाना आहे ना तिथे, बनवतात ना मूर्त्या? वाव. इकडे पण शाडू मातीच्या मूर्त्या बनतात. यांचा पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स देईलच. साई गणेश चित्रशाळा. ओय जय मल्हार, किती सुंदर आहे जय मल्हारची मूर्ती.
शिकव.
वाव, शाडू मातीच्या आहेत या सगळ्या शाडू मातीच्या मूर्ती आहेत दादा. पण किती सुंदर कलरफुल आहेत सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या. अच्छा, ही बुक आहे का दादा? हा, खूप सुंदर आहे. आणि इकडे काय प्राइस, स्टार्टिंग प्राइस काय आहे शाडू मातीच्या मूर्त्यांची?
4000.
4000 पासून स्टार्ट आहे. आणि किती इंच?
15 इंचाची.
15 इंचाची. आणि 2 फुटाची कितीपर्यंत राहील दादा?
8000 रुपये.
8000 रुपये. ओके. हे बघा, हे काम चालू आहे अजून. दादा, काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा? तिथे वरती बोर्ड वरती लिहिला आहे तोच कॉन्टॅक्ट आहे का वरती?
वर लिहिलं ना.
आणि कार्ड आहे? कार्ड आहे ना. किती वाजता चालू होतं सकाळी दादा?
10 वाजता.
10 ते रात्री
11 वाजले.
11 वाजेपर्यंत. फक्त शाडू मातीच्याच मूर्त्या, पीओपीच्या नाही भेटत ना इकडे?
उद्याचे असतात थोडेफार आहेत.
थोड्याफार असतात पीओपीच्या. ओके, यांचं कार्ड आहे बघा, साई गणेश चित्रशाळा. आणि इकडे खूप सुंदर शाडू मातीच्या मूर्त्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि खरंच खूप छान छान मूर्त्या आहेत शाडू मातीच्या बघा. वाव.
ही पण छान आहे ना, क्यूट. इकडे सगळीकडे तुम्हाला गणपतीच गणपती बघायला भेटतील. सगळे गणपतीचे शॉप्स आहेत इकडे. गणसंकुलमध्ये एंट्री केलात ना तर इथे सगळे स्टॉल लावले आहेत बघा, असे नाव तुम्हाला वरतीच बघायला भेटेल. आणि आतमध्ये गेलं तर गणपतीच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. थोडं फिरावं लागेल जर तुम्हाला घरचा गणपती घ्यायचा असेल तर, पण खरंच मूर्ती खूप छान छान आहेत. सो हे बघा, इथे कारखाना पण आहे, मोठे मोठे गणपती बनवले जातात इकडे गणसंकुलमध्ये आणि तुम्ही ते बघायला येऊ शकता. सो अजून गणपती बनवत आहेत, चालू आहे काम गणपतीचं. हे बघा केवढा मोठा गणपती आहे. सो फ्रेंड, व्हिडिओला मी इथेच एंड करते. आणि गणसंकुलमध्ये आलात ना तर तुम्हाला गणपतीच्या खूप साऱ्या व्हरायटीज बघायला भेटतील आणि तुम्ही नक्कीच व्हिजिट करा इकडे. लहान मुलांना जर गणपती बघायचे असेल तर नक्कीच या इकडे. सो भेटूया पुन्हा अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आता गणपती सीझन आहे तर असेच व्हिडिओ येत राहतील. बाय.